नमस्कार. स्वादिष्ट स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणी होण्यासाठी खास टिप्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा, तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ताबडतोब तुम्हाला मिळेल. टीप नंबर एक, उपमा स्वादिष्ट होण्यासाठी रव्यात पाणी घालण्याअगोदर थोडे दही घालून परतून घ्या व नंतर पाणी घाला, उपमा स्वादिष्ट होतो. टीप नंबर दोन, तांदळाची खीर बनवताना खीर पातळ झाली असेल तर थोडीशी खीर थंड करून मिक्सरमधून बारीक वाटून पुन्हा पातेल्यातील खीरीत मिक्स करा व पुन्हा थोडा वेळ शिजवून घ्या. यामुळे खीर छान दाटसर होते. टीप नंबर तीन, कोणतीही सुकी भाजी बनवताना भाजी शिजल्यानंतर त्यात धनेपूड, किचन किंग मसाला किंवा कांदा लसूण मसाला यापैकी कुठलाही मसाला घाला, भाजीची चव दुप्पट वाढते. टीप नंबर चार, काळा चहा बनवत असाल तर त्यात लिंबाचे एक पान घाला, चहाला छान सुगंध येतो. टीप नंबर पाच, किचनमध्ये काम करण्याअगोदर हात तसेच विळी, चाकू, चमचे धुवूनच वापरावे. टीप नंबर सहा, कोबीची किंवा बटाट्याची भाजी शिल्लक राहिल्यास शिळी भाजी खायला कंटाळा येतो. अशा वेळी भाज्यांचे पराठे आपण बनवू शकतो किंवा भाकरी भाजताना सुद्धा त्या भाज्या त्यात मिक्स करू शकतो. टीप नंबर सात, स्वेटरवर डाग पडले असतील तर त्या डागांवर लिक्विड डिटर्जंट टाकून हलकेच हाताने घासा व स्वेटर उलटा करून धुवा. टीप नंबर आठ, स्वेटर, मफलर यासारख्या उनी कपड्यांना धुताना गरम पाण्यात कधीही धुवू नका, थंड पाण्याने धुवून घ्या व सुकत घालताना दोरीवर लटकत ठेवू नका, त्यामुळे उनी कपडे ताणले जातात व खराब होतात. टीप नंबर नऊ, रात्री झोपताना किचन ओटा, सिंक, शेगडी, मिक्सर, ओव्हन व्यवस्थित साफ करा. सर्व वस्तू जागेवर ठेवा, म्हणजे दुसऱ्या दिवशी सर्व वस्तू जागेवर मिळतील. शिवाय आदल्या दिवशीची शिल्लक कामे करण्यात वेळ वाया जात नाही. टीप नंबर दहा, केक बनवताना केकच्या बॅटरमध्ये एक टेबलस्पून मध मिक्स केल्यास केक अधिक स्पॉन्जी होतो. टीप नंबर अकरा, सहलीला किंवा लांबच्या प्रवासाला जाताना आपण सोबत चपात्या किंवा पोळ्या नेतो. दुसऱ्या दिवशी ह्या चपात्या किंवा पोळ्या शिल्लक राहिल्यास कठीण किंवा वातड होतात, म्हणून पीठ मळताना पाण्याऐवजी दूध वापरले व पीठ छान तिंबून घेतले तर चपात्या दुसऱ्या दिवशीही मऊ राहतात. टीप नंबर बारा, स्वीट कॉर्न उकडून घेताना आपण त्यात मीठ अवश्य घालतो, त्यामुळे स्वीट कॉर्नची टेस्ट छान येते. परंतु मिठासोबत थोडीशी हळदसुद्धा घाला, त्यामुळे स्वीट कॉर्नचा रंगसुद्धा छान येतो व कोणत्याही पदार्थात घातल्यानंतर ते उठून दिसतात.
टीप नंबर तेरा, थायरॉइड असल्यास कोबी, फ्लॉवर, ब्रॉकली या भाज्या आहारात घेऊ नये. टीप नंबर चौदा, लवंग, दालचिनी संपत आल्यास त्यातील तुटलेली बारीक लवंग, दालचिनी टाकून न देता चहामध्ये टाकावी. टीप नंबर पंधरा, फ्रीजमध्ये सामानाची होणारी गर्दी टाळण्यासाठी मिरची, आले, मटर साफ करून डब्यांमध्ये ठेवण्याऐवजी प्लॅस्टिकच्या पिशवीत पेपरमध्ये गुंडाळून ठेवू शकता. तसेच फ्रीजच्या दरवाजामध्ये जड वस्तू ठेवू नयेत. जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवलेले अन्नपदार्थ खाऊ नयेत. फळे शक्यतो बाहेरच ठेवावीत. टीप नंबर सोळा, जर तुमचे वजन कमी असेल तर सकाळी दोन केळी व एक ग्लास दूध प्या. यामुळे तुमचे वजन वाढण्यास मदत होईल. टीप नंबर सतरा, दातांवर दोन मिनिटांसाठी केळीची साल घासा. त्यानंतर आवश्यक असेल तर गुळणा करा. केळीच्या सालीत असणारे सायट्रिक ॲसिड दातांमधील पिवळेपणा तर दूर करतोच, शिवाय पायरियासारख्या रोगांना सुद्धा दूर ठेवतो. टीप नंबर अठरा, केस नेहमी बांधून झोपा. यामुळे केस मजबूत होतात तसेच गळत नाही. टीप नंबर एकोणीस, चर्मरोगावर म्हणजेच त्वचारोगावर कोबी अतिशय फायदेशीर ठरतो. त्यामुळे कोबी मिठाच्या पाण्याने धुवून कच्ची किंवा ज्यूस बनवून पिल्यास त्याचे फायदे मिळतील. टीप नंबर वीस, हिंग व काळे मीठ पाण्यात मिसळून पिल्यास ॲसिडिटी व गॅसची समस्या दूर होते. टीप नंबर एकवीस, मीठ जास्त खाल्ल्यामुळे केस गळणे यासारख्या समस्या तसेच किडनीवर सूज येणे आणि जास्त तहान लागणे यासारख्या समस्या निर्माण होतात. टीप नंबर बावीस, निरोगी त्वचा, निरोगी केस व नियंत्रित रक्तदाब यासाठी जांभळाचे सेवन केल्यास फायदा होतो. टीप नंबर तेवीस, रात्री कामावर राहावे लागत असेल व त्यामुळे झोप पूर्ण होत नसेल तर सकाळी घरी आल्यावर काही खाण्याअगोदर तुमची झोप पूर्ण करा व उठल्यानंतर जेवा. त्यामुळे तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल व झोपही पूर्ण होईल. टीप नंबर चोवीस, भूक लागत नसल्यास एक ग्लास गरम पाण्यात काळी मिरी पूड, सैंधव मीठ व लिंबाचा रस मिसळून पिल्यास भूक लागते. टीप नंबर पंचवीस, ज्या महिला जेवण बनवताना इष्टदेवतेचे नामस्मरण करतात त्या जेवणाला बरकत येते आणि जेवण टेस्टी होते. मैत्रिणींनो, आता तुमचा निरोप घेते. व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात.